तर बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे महाराष्ट्रातील विरोधकांचं शिष्टमंडळ आता पुन्हा एकदा निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. निवडणूक अधिकारी Chikkalingam आणि राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची हे विरोधक भेट घेणार आहेत. काल विरोधकांनी Chikkalingam यांची भेट घेतली होती आणि त्यांच्यावरती प्रश्नांची अक्षरशः सरबत्ती केली. तर अपेक्षित उत्तर न मिळाल्यानं आज राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना विरोधक भेटणार आहेत आणि सकाळी 11 वाजता सर्व नेते निवडणूक आयुक्तांच्या भेटीसाठी जाणार आहेत. त्यानंतर शिवालय इथे विरोधकांची पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. तर uddhav thackeray, raj thackeray, sharad pawar, बाळासाहेब थोरात, अजित नवले, रईस शेख, जयंत पाटील, सुभाष लांडे असे अनेक नेते या शिष्टमंडळात सहभागी आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, काल झालेल्या या भेटीनंतर आता आज पुन्हा एकदा भेट होतीये, काय आजच्या भेटीतनं अपेक्षित?
प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे की निवडणुका पारदर्शक पद्धतीने घेतल्या जावा या मागणीला घेऊन काल विरोधकांचं शिष्टमंडळ जे आहे ते निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलं होतं. आज पुन्हा एकदा निवडणूक अधिकाऱ्यांसोबत या सर्व शिष्टमंडळाची चर्चा होणार आहे आणि या चर्चेनंतर पत्रकार परिषद होणार आहे. प्रामुख्याने या पत्रकार परिषदेमध्ये विरोधकांची पुढची भूमिका काय आहे हे स्पष्ट केले जाणार आहे. त्यामुळे 11 वाजता हे शिष्टमंडळ पुन्हा एकदा निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेईल आणि त्यानंतर ही सगळी पत्रकार परिषद पार पडेल.
नक्कीच, आणि आज निवडणूक आयोग नेमकं काय उत्तर देतं हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.